कीटकनाशक फवारलेली गवारीची भाजी खाल्ली आणि अनर्थ घडला. दोन चिमुकल्या मुलींचा आणि बापाचा मृत्यू, तर आई आणि आणखी एक मुलगा मुलगी मृत्यूशी दवाखान्यात झुंज देत आहेत. अतिशय धक्कादायक अशी ही बातमी. स्वतःच्या रानात पिकवलेल्या गवारी आणून भाजी बनवून खाल्ली. पहाटे पहाटे प्रचंड अस्वस्थता होत असतानाच रमेशने शेजाऱ्यांना फोन करून सांगितलं, आम्हाला सगळ्यांना म्हणजे पोरांसहित कसं तरी होते, लवकर या. शेजारचे गेले, त्यांनी बघितलं तीन मुली आणि एक मुलगा आणि नवरा बायको उलट्या आणि पोटाच्या त्रासाने तळमळत होते, लोळत होते. गाडी येईपर्यंत रमेश तसाच धडपडत बोलत होता, आम्ही कीटकनाशक फवारलेली गवारी आणून खाल्लो, त्याचंच काहीतरी झालंय, प्लीज आम्हाला लवकर दवाखान्यात न्या. रमेश अक्षरशः बोलत होता, आता जगत नाही वाटते, मला पुढचं दिसेना, डोळे गेले माझे. हळूहळू रमेश शांत होत गेला. गाडी येईपर्यंत रमेशचा मृत्यू झाला. त्याच्याबरोबर अत्यंत लहान मुलगी दीपा आणि 5 वर्षांची तिच्यापेक्षा छोटी मुलगी, या तिघांनीही तिथेच प्राण सोडला. रमेशची बायको पद्मा, मुलगा कृष्णा आणि फक्त 4 वर्षाची मुलगी चित्रा सध्या गंभीर स्थितीत आहेत. त्यांच्या शेजारीच रमेशचे आई वडील राहतात. त्यांनाही पद्माने भाजी दिलेली, पण त्यांनी ती खाल्ली नव्हती. त्यांनी भात आणि आमटी खाल्लेली. एकाच आनंदी कुटुंबातील तिघांचा मृत्यू आणि तिघे जीवन मरणाशी झुंज देत आहेत. कष्टाने राबून खाणारी ही फॅमिली डोळ्यांसमोर उद्ध्वस्त झालेली बघून आजी आजोबांचा आक्रोश आभाळाला भिडला. अख्खं गाव हळहळत असून सध्या गावभर शोककळा पसरली आहे. रमेश आणि पद्माला 3 मुली आणि एक मुलगा होता. त्या सगळ्यांनी गवारीची भाजी खाल्ली, भात आमटीही खाल्लेली आणि झोपले. पण 2-3 तासांनी अचानक पोरांना कसं तरी होऊ लागलं. पोरांना म्हणेपर्यंत रमेश आणि पद्माची तब्येत बिघडत गेली. रमेशने स्वतः ही माहिती मित्राला फोनवर दिलेली. शेजारचे आले, दवाखान्याला न्यायला गाडी येईपर्यंत रमेशने तिथेच प्राण सोडला. दीपा आणि तिच्यापेक्षा छोट्या असलेल्या मुलीनेही तिथेच श्वास थांबवला. भाजी थोडीच होती म्हणून रमेशच्या पत्नीने भाजी थोडीच खाल्ली, पण तीही सध्या गंभीर स्थितीत आहे. मुलगा कृष्णा आणि चित्रा यांच्यावर ICU मध्ये उपचार सुरू आहेत. पोरं आजी आजोबांना गवारीची भाजी द्यायला गेल्यावर आजी आजोबांनी इथेच भात आमटी खावा म्हणून आग्रही केलेला. माझ्या जवळची भात आमटी खाल्ली असती तर आज बरं झालं असतं, असा आजीचा हंबरडा ऐकताना डोळ्यात अश्रू आपोआप येतात. अत्यंत हृदयद्रावक या घटनेने नातेवाईक धक्क्यात आहेत. डॉक्टरांनी सांगितलं, या सर्वांच्या मृत्यू आणि गंभीर स्थितीसाठी गवारीची भाजीच कारणीभूत आहे की आणखी काही, हा पोलीस तपासाचा भाग असून रमेश आणि 2 चिमुकल्या मुलींचे मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आले आहेत. पोस्टमार्टमचा रिपोर्ट आल्यानंतरच या गंभीर परिस्थितीचा उलगडा होईल. घातपाताची शंका सध्या तरी वाटत नसून पोलीस परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. 3 मुली आणि एक मुलगा, नवरा बायको, अगदी कष्टाळू पण आनंदी राहणारं कुटुंब असं उद्ध्वस्त झालं. अख्खं गाव हादरलं आहे. भाजी धुतल्यानंतर कीटकनाशकाचा अंश राहत नाही असं म्हणतात, पण सध्या तरी अचूक कारण सांगणं कठीण आहे. काहीही असो, बऱ्याच भाज्या पानचट होतात म्हणून धुवू नये म्हणतात, पण मैत्रिणींनो, प्रत्येक भाजी धुवूनच करा. पानचट झाली तर चालेल, पण विष बनायला नको. चवदार कमी असली तरी चालेल, पण आरोग्यदायी असणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.